तीन वाजून झाल्यानंतर सुद्धा भारतीय जनता पार्टीचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी आणि शहराध्यक्षा रोहिणीताई या पळत पळत येत असताना आपल्या सर्व कॅमेऱ्यामध्ये त्या कैद झालेल्या आहेत. तुमचे लोक डोळ्यात तेल घालून अशा पद्धतीने देवाची वाट बघतात, त्या पद्धतीने तुमची वाट बघत होते. सचिन दादा, तुम्ही कुणाचं नाव घेऊन आलाय, ताई कुणाचं नाव घेऊन आलाय आणि तुम्ही धडधड खोटं बोलता.
या बातमीचे प्रायोजक Style Mantra salon and academy, सात रस्ता, Solapur.
शेवटच्या दिवशी तीन वाजेपर्यंत जोपर्यंत बी फॉर्म येणार आहे त्याचा टायमिंग सांगितला जात होता आणि त्या टायमिंग नंतर आतून दरवाजा बंद होईल तेव्हा कुणालाही आत एंट्री दिली जाणार नाही, हे ते त्यांच्या माईकवर सांगत होते की दोन वाजून एकोणपन्नास मिनिट झाले, पन्नास झाले, अशा पद्धतीने त्यांनी गेली पंधरा वीस मिनिटं अनाउन्समेंट होत असताना तीन वाजून झाल्यानंतर सुद्धा भारतीय जनता पार्टीचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी आणि शहराध्यक्षा रोहिणीताई या पळत पळत येत असताना आपल्या सर्व कॅमेऱ्यामध्ये त्या कैद झालेल्या आहेत. तुम्ही बघितलंय की ते ज्या पद्धतीनं तीन वाजता ते त्या बूथवर जाऊन देत होते, अजून तीन वाजल्यानंतर ते दोन इथं जाऊ जाऊ शकले नाहीत. चार नंबर आणि पाच नंबर मधल्या दोन्ही ठिकाणी बी फॉर्म पोचलेले नाहीत. आत्ताच आम्हाला कळालं की त्यांच्या अध्यक्षांनी, आमदारांनी सांगितलं की आम्ही आमच्या उमेदवारांना बी फॉर्म पहिलाच दिले. सगळ्याला माहीत आहे तुमचे लोक डोळ्यात तेल घालून अशा पद्धतीने देवाची वाट बघतात, त्या पद्धतीने तुमची वाट बघत होते. सचिन दादा, तुम्ही कुणाचं नाव घेऊन आलाय, ताई कुणाचं नाव घेऊन आलाय आणि तुम्ही धडधड खोटं बोलता. साहेब, तुम्ही अक्कलकोटच्या नगरीत राहता, तुम्ही तरी खोटं बोलू नका. सगळ्यांनी तुम्ही सगळ्या समोर सांगितलं आता की आम्ही फॉर्म दिले होते. मी एवढीच विनंती करतो, आतल्या आरोंनी बाहेर येऊन सांगावं आणि त्यांनी दाखवावं. सगळ्या फॉर्ममध्ये जर भारतीय जनता पार्टीचा एबी फॉर्म जोडला असेल तर इथून आम्ही जातो आणि जर दादागिरी करून आम्हाला जर दाबण्याचा प्रयत्न केला तर आमचा काय, आमचा जीव गेला तरी काय हरकत नाही, आम्ही जागा सोडणार नाही. माझी विनंती आहे, हे देश कायद्याने चालत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शिवाजी महाराजांचा इतिहास असलेला या Maharashtra त अशा पद्धतीची दादागिरी, अशा पद्धतीनं सत्तेचा गैरवापर केला जाऊ नये अशी माझी विनंती.
त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही एबी फॉर्म आधीच पोहोचवले, फक्त पोच घेण्यासाठी आम्ही आलोय.
सगळ्याला माहित आहे त्यांचे कार्यकर्ते कशा पद्धतीने करत होते. तुम्ही कॅमेऱ्यावर बघितलं हो, लाईव्ह आहे.
नंतर भरतात, एबी फॉर्म आधी कसं काय?
उमेदवार उमेदवार फॉर्म भरतानाच त्याच्यावर ते पाठवलं जातं.
उमेदवार आत्ता फॉर्म भरायला लागलेत, आधी एबी फॉर्म कसं देतात?
पण त्यांनी आम्हाला सांगितलं होतं दोन वाजेपर्यंत उमेदवारांनी यायचं आहे आणि तीन वाजेपर्यंत पक्षाच्या लोकांनी यायचं आहे. पक्षाच्या, आम्ही पण पक्षाचाच प्रतिनिधी म्हणून आलोय. हे काँग्रेसचे प्रतिनिधी आले, ते उबाठाचे आलेत, आपले मनसेचे लोक आहेत, सगळेजण आम्ही येऊन आधी दिलो. आम्हाला माहीत आहे ना, आमचं जर राहिलं असतं तर तुम्ही आम्हाला दिली नसती सूट, पोलिसांना आडवं करून आम्हाला तिथंच संप थांबवलं असतं. पण तुमची सत्ता आहे, तुम्ही काय पाहिजे ती वल्लभी जाळता, वाळलबी जाळता, ही तुमच्या सत्तेचा गैरवापर करू नका. फडणवीस साहेब, तुमच्या राज्यात अशा पद्धतीनं Solapur आत सगळ्याला माहित आहे कशा पद्धतीची रोज दादागिरी चालू आहे. पोलिसांना सांगून उमेदवार पळवले जाते, पोलिसांच्या गाड्या घरला पाठवले जाते. अहो किती करणार आहात?
आणि आता तुमच्या चुकांमुळं असं घडल्यानंतर सुद्धा जर लोकशाही संपवणार असाल तर हे चुकीचं झालं.
बापू, त्यांचं असं म्हणणं आहे त्यांच्या हातात एकही उमेद एबी फॉर्म आता नाहीये, तर आम्ही फॉर्म पोहोचवले कसं त्यांनी? तुम्हाला काय म्हणणं आहे?
ते, ते कशासाठी पळत येत होते हे तरी विचारा. ते पळत येताना सगळ्या बूथमध्ये जात असताना तुमच्या शूटिंग आहे, सगळ्यांकडे लाईव्ह आहे, कित्येक लोकांना त्यांनी तिथं जेव्हा एबी फॉर्म दिलाय त्यावेळेस त्यांचा टायमिंग तिथं दर्ज झालाय. एबी फॉर्म द्यायची पद्धत असते. एबी फॉर्म दिल्यानंतर आर ओ टायमिंग लिहून देतात. उमेदवार जेव्हा नामनिर्देशन पत्र देत आहे तेव्हा त्यांनी तारीख आणि वेळ मिनिटावर लिहून देतात. मग त्यांनी त्यांचं तिथं लिहिलेलं आहे की ते त्या, अ, केंद्रात किती वाजता दिले. त्यानंतर ते पळत येताना आपण बघितलं. या ह्याच्यात जर नोंद आहे, मला माहीत आहे तिथं आत कॅमेरा चालू आहे, तुम्ही फक्त या लाईव्ह शूटिंग घ्या. आतले आरोंच्या टेबलवर ज्या सरकारी कॅमेरा चालू आहे त्याची शूटिंग घ्या. माझी विनंती आहे, Maharashtra त सगळीकडे या सगळ्या गोष्टींचा परिणाम होत असेल. माझी विनंती आहे, निवडणूक आहे पंधरा तारखेपर्यंत कमीत कमी तरी कायद्याचं राज्य ठेवा. कायद्याचं राज्यच राहिलं नाही तर या लोकशाहीमध्ये कोण विश्वास ठेवणार? ज्या लोकांना अपक्ष लढायचा आहे त्यांच्या मागे कोणताही पक्ष नाही.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.